आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे SharadPawar यांच्या वक्तव्यासंदर्भात. अजित पवार समर्थक आमदारावर शरद पवारांनी हीन टीका केली आहे. शरद पवारांचा आमदार टिंगरेंवर SharadPawar यांनी निशाणा साधला. यावेळेस शरद पवारांची जीभ घसरली आहे. तर SharadPawar यांनी टीका करताना हीन स्वरूपात ही टीका केलेली आहे. अजित पवार समर्थक आमदारावर टीका करताना SharadPawar यांची जीभ घसरली आहे. SharadPawar यांनी आमदार टिंगरेंवर निशाणा साधला. यावेळेस त्यांची जीभ घसरली आहे.
स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उडवलं काय, जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते, उद्ध्वस्त होतात. आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्या ऐवजी हा जीवता आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो लवकर.
तर SharadPawar हे अजित पवार समर्थक आमदारावर टीका करताना त्यांनी हीन स्वरूपात हीन भाषेत टीका केली आहे.